SANGLI Harbhat रोडवरील टिळक चौकात भाजी खरेदीसाठी आलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरट्यांनी हिसडा मारून लंपास केले. ही घटना शनिवारी रात्री 7:45च्या सुमारास घडली. चोरीनंतर चोरटे दुचाकीवरून सांगलीवाडीच्या दिशेने पसार झाले. भर रहदारीच्या ठिकाणी घडलेल्या चेन स्नॅचिंगच्या घटनेने खळबळ उडाली आहे. याबाबत धनश्री विठ्ठल काळे, वय 44, राहणार फौजदार गल्ली, खणभाग, SANGLI यांनी शहर पोलिसात फिर्याद दिली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की हरभट रोड कापडपेठ परिसरात आज आठवडा बाजार होता. त्यात संततधार पाऊसही पडत होता. फिर्यादी काळे या सायंकाळी भाजी खरेदीसाठी बाजारात आल्या होत्या. हरभट रस्त्यावरील टिळक चौकात पाऊस आल्याने त्या रस्त्याकडेला दुकानाच्या समोर थांबल्या. यावेळी तोंडाला कापड बांधलेला चोरटा त्यांच्या शेजारी येऊन उभा राहिला, तर त्याचा साथीदार दुचाकी घेऊन रस्त्यावर थांबला होता. दुकान बंद होताच त्याने महिलेच्या गळ्यातील सोन्याचा दागिना हिसडा मारून दुचाकीवरून पळ काढला. काळे यांनी आरडाओरडा केला, पण चोरटे सांगलीवाडीच्या दिशेने भरधाव निघून गेले. या घटनेची माहिती मिळताच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक महादेव पवार हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी चोरीची माहिती घेतली. टिळक चौक व सांगलीवाडी परिसरातील CCTV तपासणीचे काम पोलिसांनी सुरू केले. भर बाजारात घडलेल्या या घटनेने खळबळ उडाली होती. रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. Bureau report, SBN Marathi, Sangli.